आशिया कप दोन हजार पंचवीस स्पर्धा सध्या चांगली चर्चेत आली आहे. रविवारी भारताने पाकिस्तानचा सुपर फोर मध्ये पुन्हा तारुण पराभव केला आणि हा सामना अनेक कारणांनी गाजला गेला. त्यात अनेक वादही झाले. साहिबजादा हा नालायक नावाचा पाकचा क्रिकेटपटू रविवारी भारताविरुद्धच्या सामन्यात दुबईच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये भारतीय प्रेक्षकांना त्याने चिडवलं. ते फक्त भारतीय प्रेक्षकांपुरतं मर्यादित नाही, तर हे भारतीय आर्मीसाठी सुद्धा आहे. ह्याची बारा बाबाची अवलाद, त्याला आपण किती खोल पाण्यात आहोत हेही त्याला कळत नाही. हातातली बॅट स्टेन गन सारखी पकडून जे गोळीबाराचे हावभाव केले ते तळपायाची आग मस्तकात नेणारे आहेत. पाकड्या दक्षतांनी काश्मीरमधील पहलगाम येथे सव्वीस निरपराध लोकांचे जीव घेतल्याच्या वेदना प्रत्येक भारतीयांच्या मनात कायम असताना दोन्ही देशामध्ये हे सामने खेळले जात आहे. किमान माणूस म्हणून तरी दोन्ही देशाच्या खेळाडूंनी एकमेकांच्या रक्तरंजित व्यथा, दुःख समजून घेऊन अधिक जबाबदारीने वागण्याची, आपले बोलणे चालणे किमान संवेदनशील ठेवण्याची गरज असताना हा मस्तीखोर क्रिकेटपटू पहलगामच्या निरपराध बळींची खिल्ली उडवतो. हारिस रऊफच्या नावाचा आणखी एक असाच बारा बापाचा खेळाडू आहे. सीमेवर प्रेक्षकांना चिडवताना हाताचे विमान पाडल्याचे हातभाव करतो. अरे, हे अत्यंत संतापजनक आहे. याच राऊफला शुभमन गिलने सनसनीत चौकार मारला होता, तेव्हा त्यांनी गिलला उद्देशून आक्षेपार्ह भाषा वापरली. ती ऐकल्यावर नॉन स्ट्राईकचा अभिषेक शर्माने त्याला जबाब विचारला. मैदानावर अशी हमरातुरती चालत असते, पण फरहान व रऊफचे हावभाव अजिबात सहन करण्यासारखे नाही. अंगावर सैनिकी गणवेश घालणारे जवान असोत किंवा खेळाडू, बहुतेक पाकिस्तानी लोकांच्या पाकिस्तानी लोकांच्या अंगातील मस्ती कमी होण्याची चिन्हे दिसत नाहीये, तशी शक्यताही वाटत नाही. त्याचे कारण स्पष्ट दिसत आहे. दहशतवादी व हिंसक मानसिकता हीच पाकड्यांची खरी ओळख आहे. दहशतवादी कृत्य, निरपराधांचे बळी, रक्तपात हे सारे त्यातूनच घेते. असे करणे म्हणजे आपण पाकिस्तानी आहोत असे लोक समजत आहेत, पण पाकिस्तानचे हरामखोर खेळाडू त्यांच्या चित्रविचित्र कृतीने त्याची खूप चर्चा झाली आहे. मात्र त्यांच्या या कृतीवरून बरीच टीका झाली आहे. अनेकांनी त्याला ट्रोलही केलं आहे. पण आता साहिबजादा फरहान यानेच या गन सेलिब्रेशनवर पहिल्या प्रतिक्रियाही दिल्या आहे. याच आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा कर्णधार सूर्यकुमार यादव याने नाणेफेक वेळी हस्तांदोलन केलं नाही म्हणून पाकिस्तानने कितीतरी फडफड केली. इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलकडे निषेध नोंदविला. संयुक्त अरब अमिराती विरुद्धच्या सामन्यावर बहिष्कार टाकला जाईल असंही वातावरण तयार केले. तो सामना उशिरा सुरू झाला.
आयसीसीने दांडके उगारताच पाक क्रिकेट बोर्डाने नांगी टाकली आणि दुसऱ्या सामन्यातही पायक्रॉफ्ट हे समानाधिकारी बनवून स्वीकारावे लागले. हस्तांदोलन न करणे हा सभ्य लोकांचा खेळ असलेल्या क्रिकेटच्या क्रीडांगणावरचा असभ्यपणा असेल तर स्टेनगन सारखी बॅट उलटी धरून गोळीबाराचे हावभाव करणे हा कोणता सभ्यपणा आहे? हा प्रश्न भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीबीला खडसावून विचारला पाहिजे, परंतु तसं झालंच नाही. भारतीय संघ व्यवस्थापनाने याबद्दल आंतरराष्ट्रीय क्रिकेट काउन्सिलकडे तक्रार केल्याची बातमी अजून तरी आली नाही. नियम म्हणून पाक विरुद्ध क्रिकेट सामना खेळावा लागला अशीच भूमिका बीसीसीआयने घेतली आहे. भारत व पाकिस्तान संघ वेगवेगळ्या गटात टाकता आले नसते का? या प्रश्नाचे उत्तर अद्याप मिळाले नाही. याहून महत्वाचे की खऱ्या देशाभिमान, देशवासियांच्या प्राणाचे मोल वगैरेच्या आघाडीवर आपण भारतीय मुळातच कमालीचे लेचेपेचे, बोट चेपे, नेमळट आणि झालेच तर ढोंगी व भुंपक आहेत. गेली जवळपास ऐंशी वर्षे हा शेजारी देश आपल्याला अतोनात त्रास देतोय. भारतात शांतता नांदू देत नाहीये. यासाठी संधी मिळेल तेव्हा छुपे व उघड हल्ले करतोय. देशाच्या कानाकोपऱ्यात दहशती घुसवतो, रक्ताचे पाट वाहतोय. आपण भारतीय मात्र खेळाच्या सामन्यात सलग दुसऱ्यांदा पाकिस्तानला हरवले म्हणून चौका चौका जाम होऊन जल्लोष करतो. दहशतवाद्याविरोधी युद्ध सोशल मीडियावर खेळतोय. शाहीन शाह आफ्रिदीच्या पहिल्या बाउन्सरवर मारलेला षटकार नूर खान वेग तळावर पडला असे दाखवणारे फोटोशॉप टाकून टाळ्या वाजवतो. सामन्यानंतर पत्रकार परिषदेत सूर्यकुमार यादवने केलेली काहीतरी टिप्पणी हे साहिबजादा फरहानच्या गुन्हेगारादृश्य कृतीला उत्तर असल्याचे सांगत फसवे समाधान करून घेत आहोत. सर्वात महत्वाचे ते या कळत न कळत पहलगाम मधील निष्पापांच्या बळीची तुलना क्रिकेटमधील बळीशी करून आपणही जणू देशाविरुद्ध मानसिकतेचे प्रदर्शन करत आहोत. खरे देशप्रेम व त्यासाठी पडेल ती किंमत मोजण्याच्या तयारीत विचार केला तर इतके तकलादू व दांभिक देशप्रेम जगात अन्यत्र आपल्याला कुठेही सापडणार नाही. सारासार विचार करण्याची क्षमता सतसत वेगबुद्धी गमावून बसण्या इतपत आपला मेंदू जाणीवा कशाने भागवून गेल्या आणि आपण इतके बधीर झालो आहोत का की पाकिस्तान विरुद्ध आपण क्रिकेट खेळतोय? भले ते जिंकू की हारू, भारत जिंकला असेल, परंतु पाकिस्तानने त्यांची घाणेरडी कृती करून भारताला अपमानित तर नाही केलं ना? मित्रांनो, या पाकिस्तानी गांडू प्लेअरच्या सेलिब्रेशन विषयी तुमच्या प्रतिक्रिया काय नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.